काय तुमचं चांगलं जाऊ तुमच्या माझ्या चॅनलमध्ये pratik botkondle vlogs मध्ये. तर गाईज आहे आज आपला चौथा ब्लॉग. दुसरा ना तिसरा ब्लॉग मिक्सच आहे, कारण की छोटे छोटे होते. तर आता आम्ही चाललो दर्शनाला. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच का आपलं दर्शन नाही झाले. आता या ब्लॉगमध्ये आपण चालले दर्शनाला. बघू आज होतो का नाही दर्शन. नाही नुसती ऍक्टिंग करते, ऍक्टिंग नुसती हसवते. तर आता चाललो दर्शनाला, तर दाखवतो तुम्हाला काय कसा विषय आहे. तर चला, हे सगळी निघलेले आहेत, बघू शकता. मागं अर्धी जण आहेत, हे बघा इथं अर्धी जण आहेत. तर पहिले नाश्ता करतो, तर चला मग दाखवतो. जगा नाश्ता करायला आलेले आहेत सगळी, बघू शकतो मी. आता नाश्ता करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. आता आम्ही निघलेलो आहेत तिरुमला जायला दर्शनासाठी. बघू शकता बसमध्ये आहेत आम्ही आमच्या. बघा बस मस्त की निघलेले जायला मस्त की. बघा हिमांशू भाई, पूर्ण बसच आपल्या माणसांनीच भरला की अख्खी आपलीच माणसं आहेत बसमध्ये, बघू शकता. मस्त की आमचा ड्रायव्हर अंकल आहे, एकदम सुसाट नेणार आहे आता आपल्याला. तर काही चला जाऊया मस्त की. तर चला तर वापस दुसऱ्यांदा चेकिंग, पहिल्यांदाच म्हणजे असं आलाय का आम्ही वापस वरती चाललो. तर चला पटापट, गर्दी नाही तर पटापट चाललो चेकिंगला. तर चला जे बघा घाट चालू आलेले आहे तिरुमला घाट ना. बघा कसा ड्रायव्हर आमचा हेवी ड्रायव्हर एकदम बेकार, बघ ना कसा एकदम हेवी ड्रायव्हर, नादच नाही आमच्या ड्रायव्हर काकाचा. एकदम फुल एक्सपिरियन्स ड्रायव्हर काकाला. नुसता भाई आमची इथं फाटले पण ड्रायव्हर काका पण बाहेर आहे, बोलूनच फायदा नाही. एक नंबर. जरा मग बघू आता पोचतो मस्त.
माझ्या अंगावर येतोच नाही.
मग आता काय करू, ड्रायव्हर काकाच आपली गाडीत तशी झालं तू. जाऊ दे गाईज, चला जाऊया पटापट पटापट. तर चलो व्ह्यू बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे, एकच नंबर, बोलूनच फायदा नाही, एवढा भारी व्ह्यू आहे. हा, बाबा आईच्या गावात खतरनाक, जामच डेंजर, जाम खतरनाक, जाम खतरनाक, जाम डेंजर ड्रायव्हर आमचा, बोलूनच फायदा नाही, एकदम खतरनाक. हे जंगल बघाल तर एकच नंबर आहे, मस्त आहे की. तर चला अजून काय असेल ते तुम्हाला दाखवतो. काय आता पोचलेले वरती बघू शकता. मग चाललोय दर्शनाच्या लाईनीच्या इथं, बघू शकता हल्लो हल्लो सगळी येते. तर चला दाखवतो पुढे पुढे. काही झालेले चाललोय दर्शनाच्या लाईनला, बघू शकता. ही बघा आमची दुसरी गाडीत मेंबर आहेत, ही बघा बाकीची. तर दाखवतो तुम्हाला काय मोबाईल जमा झाले मग काही दाखवायला भेटणार नाही. जसं तुम्हाला दाखवतो पटापट पटापट काय कसं आहे त्या, जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवू. हा पुढच्या गाडीत आहे आता, त्या बघा कशा. तर चला गाईज, ये देखो गाइस, आप तिरुपति आए तो फिर ये अन्ना के पास जाने का. अन्ना का मस्त गाड़ी है, ये देखो मस्त रिजनेबल रेट में अन्ना ने, हाँ अन्ना ने मस्त रिजनेबल रेट में लाए हमको. अन्ना देखो, ये देखो हमारा सुनील अन्ना. तामा खोलतो खोलतो VIP VIP. चलो गाईज, ये देखो बाकी वाले. तर जाऊ चला. गाईज, Finaly म्हणजे दर्शन घ्यायचा ठरवलेलंच आम्ही काय पण करून. हे बघा, अंबानीने कॉन्टॅक्ट केलाय नीता दीदीला, डायरेक्ट VIP दर्शन. आता डायरेक्ट आता चालला, इथं टोकन घेऊन आला ना, इथं आता लागतो लाईनला. आज गर्दी कमी आहे, देवाची कृपा आहे, देवाची कृपा आहे. श्रावणच्या पहिल्या दिवशी दर्शन झालं पाहिजे म्हणून देवाने त्या दिवशी पुकारला आपल्याला. चला गाईज, दाखवतो पुढे पुढे. गाईज, Finaly दर्शन झालेले. 5 तास लागलं पण दर्शन झालं. त्या दिवशी 12 तास थांबून नाही झाला, पण आज 5 तासातच दर्शन झाला. एकदम म्हणजे असं भारी वाटतं, नाही तर तसाच विदाऊट दर्शनचा गेलो असतो, मनात नुसतं हे झालं असता. पण दर्शन नाही, दर्शन नाही. दीदी, काय बोलशील?
मस्त वाटतं.
एकदम म्हणजे एकच नंबर दर्शन झाले तर भारी वाटतो. काय का?
एकच नंबर दर्शन झालं.
एकदम म्हणजे पूर्ण सर्व मूर्ती एक नंबर दिसली, परफेक्ट. तर दाखवतो पुढे पुढे, तर चला. दर्शन बिर्शन होऊन आता आलो इथं बाहेर. तो मॉल आहे तिरुपतीचा, म्हणजे असं शॉपिंग मॉल. तर मम्मी सगळ्या गेल्यात, आम्ही थांबलो इथंच बाहेर. आता जाऊ खालती, आपलं रूम तर ऑलरेडी बुकच आहेत खालती, तर जाऊ खालती. आणि फोनला चार्जिंग पण नाही जास्त, जेवढा शूट करता येईल तेवढा करण. आणि मग चला दाखवतो तुम्हाला पुढे पुढे. आता इथं थांबलो आम्ही बसची वाट बघत. आमची AC बस आहे, त्या अख्ख्या नॉर्मल आहेत. तर बसची वाट बघत थांबलो, येईल आता बस. मग बस आल्यावर तुम्हाला दाखवतो कसा काय विषय आहे. बघा सगळी जमलेत आमची, हे बघा. तर दाखवतो तुम्हाला आमची बस आल्यावर. तर चला, आता आमची बस आलेली बघू शकता तुम्ही. नाही बघा, आम्हाला खोपोलीचे भेटलेले आहेत आमचेच गाववाले, बघू शकता. पूर्ण बस आमच्यानीच भरले, आमची पब्लिक आहे पूर्ण ना, बाकीचे महाराष्ट्रीयन अख्खे आपल्या इकडूनचीच.
हो मग महाराष्ट्रीयन. हा, मराठी माणसं.
हा बस आले, बघू शकतो तुम्ही. तर आता AC बस आहे आपली.
इथे वरती आम्हाला चांगलं खायला मिळतं. खाली तिरुपतीमध्ये या मस्त महाराष्ट्रीयन जेवण मिळतं, म्हणून आम्ही खाली रूम घेतलेला आहे. तर खाली
मस्त पंजाब धाबा आहे. तर काही चला, कुठलं जय महाराष्ट्र थोडी पंजाब नाही त्याचा.
खाली जय महाराष्ट्रीयन ढाबा. तर आता जय महाराष्ट्रामध्ये खाऊ ना आपण.
नको, त्या पंजाबचा चांगला आहे, त्या तिथं बरं वाटतं. हा हा, तिथं तिथं इकडं विष्णू निवासमच्या इथला
बस स्टँडच्या बाजूला. बस स्टँड नाही रे, तिरुपती स्टेशन जवळ.
विष्णू निवासम. काहीच तर आता फोनला चार्जिंग पण नाही, डायरेक्ट आता खालती गेल्यावर भेटतो. तर चला, वरतून आलतो आता रूमवर. रूमवर फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललो जेवण करायला, कारण की भूक लागली खूप. पूर्ण दिवस दर्शनाला.
अख्ख्या रीलमध्ये नुसतं जेवण करायला चाललो, नाश्ता करतो, बाकी दुसरं काय?
ओके ओके ओके, असं गाईच आता भूक लागली, जाम भूक लागले, तर चाललोय. तर चला चला चला. जोगा यो आमचा हॉटेल आहे जेवण करायचा, तर चाललोय त्या हॉटेलमध्ये. आता माग काय आहे, कसं आहे, काय मागवायचं ते दाखवतो मला. तर चला, हे बघा जेवण आलेले, बटर रोटी, पनीर. हे बघा बाकीच्यांचा पण.
तर राईस मागवलेले. ओके, तर दाखवतो पुढे पुढे. राईस स्वीटला मस्त कुल्फी घेतलेली आहे, बघू शकता. आता खातो कुल्फी. तर चला, आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन झालेले आहे. निघला रूमवर. बघा आपला रूम, काही दिसत नाही एवढा क्लिअर. आपला रूम आहे, बघू शकता. तर चालला होता रूमवर. उद्या सकाळी रिटर्न जायचे, त्याच्यासाठी बस बघत येते आपल्याला स्टेशनला आला. तर असं दाखवतो तुम्हाला. तर चला.
The next day.
Good morning guys. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा आपला लास्ट डे तिरुपतीमधला, म्हणजे आता निघतोय तिरुपतीमधून डायरेक्ट घरी जायला. तर आता ट्रेन आहे आमची 9ची काहीतरी आहे, 9:20ची काहीतरी. तर चाललो रेणिगुंटा स्टेशनला. तर दाखवतो तुम्हाला काय कसा विषय आहे. ना कालचा ना आजचा ब्लॉग एक साथच मर्ज, कारण की ब्लॉग छोटे छोटे आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. आता आम्ही निघलेले जायला, बसमध्ये आहे, बघू शकता. तर चला आईच दाखवतो पुढे पुढे. हे बघा पानची पानची पानची. तर दाखवतो पुढे. गाईज बघू शकता रेणिगुंटा स्टेशनला आलतो. आता चाललो नाश्ता करायला. तर चाललो बाहेर. हे बघा चाललो आता बाहेर नाश्ता करायला. तर दाखवतो तुम्हाला. तर आता माझा तर नाश्ता करून झालाय, यांचा चालू आहे नाश्ता, तिचा पण झालाय. आता आमचं झालेलं आहे. आता किती वाजल्यात? किती वाजलं? किती वाजलं? किती वाजलं?
9 वाजत असतील, 9 वाजता.
Finally Vashi स्टेशनला पोचलेले आता आम्ही. गाड्या आल्यात घ्यायला, पोचलेले सगळी बघू शकता. तर चला जातो आता आणि मग दाखवतो. काही जेव्हा आपली गाडी आलेली, ही एक आपली गाडी, या दोन गाड्या पोचलेले फायनली. आता जाऊया घरी आपण मस्त की. तर चलो, तर फायनली आपल्या घरी आलेले बघू शकता तुम्ही मस्त की. तर काय आजचा ब्लॉग इथे एंड करू. आपली ट्रिप पण खपलेलीच आहे. तर काय ब्लॉग बनवायचा असेल तेव्हा बघा तुम्ही, मी टाकत तेव्हा ब्लॉग. आता काही डेली ब्लॉग तर करणार नाही. तर आजचा ब्लॉग इथे एंड करू. सिरीज आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.